आचार्य अत्रे यांच्या हास्यतुषार या कथासंग्रहातून पिलंभट स्वर्गाला कसा गेला नावाची कथा. पिलंभटासारखा लबाड आणि भांडखोर माणूस साऱ्या गावामध्ये दुसरा कोणी झाला नसेल. त्याचा सारा जन्म गावामधल्या लोकांशी भांडण्यात आणि त्यांना फसवण्यात गेला. मूळचा तो भिक्षुक होता, पण उभ्या आयुष्यात त्याने कधी भिक्षुकी केली नाही. आपण सावकारी करतो असे तो बाहेरून भासवी, पण कर्जाच्या आशेने आलेल्या गरीब आणि भोळ्या बायाबापड्यांना आणि गरजू शेतकऱ्यांना फसवून आणि त्यांच्याकडून खोटे कागद लिहून घेऊन त्यांचे दागदागिने, घरे आणि शेते आपल्या घशात घालायची, हा त्याचा कित्येक वर्षाचा धंदा होऊन बसला होता. अशा तऱ्हेने त्याने किती संपत्ती जमा करून ठेवली होती याची बाहेरच्या लोकांना तर राहू द्याच, खुद्द त्याच्या बायकोला आणि मुलांना सुद्धा कल्पना नव्हती. उभ्या गावाशी पिलंभटाचे वैर होते. त्याचे नाव उच्चारले की गावातले लोक त्याला शिव्या द्यायला लागत. गावाबाहेर एक पडकी बखळ होती. त्या ठिकाणी पिलंभटाचे घर होते. तिथे तो एखाद्या महारोग्यासारखा एकटा राहत असे. गावातले लोक कुणीही त्याच्या घरात जात नसत आणि कोणीही त्याला किंवा त्याच्या बायका मुलांना आपल्या आपल्या घरी बोलावीत नसत. पिलंभटाचे गावाशी एवढे शत्रुत्व होते तरी कोणत्याही गावकऱ्याच्या कचाट्यात तो कधीही सापडला नाही. कायद्याचे काही किटाळ त्याच्यावर निर्माण करून त्याला त्यामध्ये अडकवण्याचा पुष्कळांनी प्रयत्न केला, पण पिलंभट इतका हुशार आणि हिकमती होता की तो कायद्याच्या कचाट्यात कधीच सापडला नाही. तशी पिलंभटाची बुद्धिमत्ता असामान्य होती असेच म्हटले पाहिजे. कालांतराने पिलंभट वृद्ध झाला. आपला अंतकाळ जवळ आला असे त्याला वाटू लागले आणि त्याबरोबर त्याला एक निराळीच विवंचना लागून राहिली. आपण ज्या अर्थी जन्मभर एवढी दुष्कृत्य केली आहेत त्या अर्थी मेल्यानंतर आपण स्वर्गात जाणे अशक्य आहे असे त्याच्या मनाने घेतले आणि काहीतरी युक्ती करून मेल्यानंतर आपल्याला स्वर्गात कसे जाता येईल याचा विचार तो करू लागला. स्वर्गात जायचे म्हणजे इथे आयुष्यात काहीतरी आपल्या हातून सत्कृत्य घडायला पाहिजे हे पिलंभटाला माहीत नव्हते असे नाही, पण पिलंभटाच्या हातून सत्कृत्य ते काय घडणार ते अगदी अशक्यच होते. इतक्यात सत्कृत्य करण्याचा एक योग पिलंभटाकडे आपोआप चालत आला. झाले काय की पिलंभटाची म्हातारी गाय आजारी पडली. घटका दोन घटकांची ती सोबतीण उरली.
ते पाहताच पिलंभटाने धावपळ करून गावातल्या एका ब्राह्मणाला घरी बोलावून आणले आणि त्याला सांगितले की, भटजी बुवा, ही माझी गाय तुम्हाला दान देण्याची माझी इच्छा आहे. हिचा स्वीकार करा आणि मला आशीर्वाद द्या. मरणाच्या दारी पडलेली ती गाय पाहून ब्राह्मण म्हणाला, पिलंभट, तासाभराने मरणाऱ्या ह्या तुमच्या गायीचे दान घेऊन मी काय करू? हिला माझ्या घरी तरी घेऊन जाता येणे शक्य आहे काय? माफ करा, मला तुमचे हे दान स्वीकारता येत नाही. ब्राह्मणाचे ते उत्तर ऐकून पिलंभट भयंकर संतापला. पलीकडे एक कुऱ्हाड पडली होती. ती त्या ब्राह्मणाच्या अंगावर उगारून पिलंभट रागाने म्हणाला, पाजी माणसा, मी येथे एक सत्कर्म करायला सिद्ध असताना तू त्याला विरोध करून त्याचे जे पुण्य पदरात पडणार आहे ते हिरावून घेतोस काय? मी तुला बजावून सांगतो, तू गाईचे दान जर स्वीकारले नाहीस तर मी ह्या कुऱ्हाडीने तुझी खांडोळी करून टाकेन. ब्राह्मणाला पिलंभटाचा स्वभाव माहीत होता. तो मनातल्या मनात घाबरला. खरेच हा राक्षस आपली खांडोळी करून टाकायचा. त्याने तेव्हा त्याच्या मरतुकड्या गाईचा स्वीकार करण्यावाचून त्याला गत्यंतरच उरले नाही. त्याने त्या गाईचा स्वीकार केला आणि मनातल्या मनात शिव्या देत पिलंभटाला आशीर्वाद दिला. नंतर तो ब्राह्मण ती गाय घराकडे हळूहळू घेऊन जात असताना वाटेतच ती मरून पडली. तिचे और्ध्वदेहिक करण्यासाठी त्या ब्राह्मणाला पदरचे पुष्कळच पैसे खर्च करावे लागले. तथापि ब्राह्मणाला गायीचे दान करून आपण एक मोठे सत्कृत्य केले याबद्दल पिलंभटाला मनापा मनामधून फार मात्र अतिशय संतोष झाला. काही दिवसांनी पिलंभट फार आजारी पडला. एक दोन दिवसातच आपण जाणार अशी त्याची खात्री झाली. तेव्हा त्याने आपल्या दोघा मुलांना आपल्या बिछाण्याजवळ बोलावले. क्षीण आवाजात पिलंभट मुलांना म्हणाला, मुलांनो, मी आता फार थोड्या वेळाचा सोबती आहे. तेव्हा थोरला मुलगा धीर करून म्हणाला, बाबा, तुम्ही जगभर जमा केलेला पैसा कुठे पुरून ठेवला आहे तो तरी आता सांगा, नाहीतर तुमचा अग्निसंस्कार नाहीतर तुमचा अग्निसंस्कार करायला देखील आमच्याजवळ पैसा नाही. त्याची तुम्ही काळजी करू नका, पिलंभट खिन्नपणे हसून म्हणाला. तुमची सर्व व्यवस्था केल्यावाचून मी काही मरणार नाही. माझ्याजवळ फार पैसा आहे ही तुमची कल्पना चुकीची आहे.
मी पैसा पुष्कळ मिळवला, पण त्या पण ज्या मार्गाने आला त्याच मार्गाने गेला. तथापि मी तुम्हाला श्रीमंत केल्या वाचून मरणार नाही. जरा जवळ या अन मी सांगतो ते नीट ऐकून त्याप्रमाणे वागा. मी मेलो ही गोष्ट कोणालाही सांगू नका. माझा प्राण गेल्यावर कुऱ्हाड घेऊन माझ्या शरीरावर जखमा करा आणि माझे प्रेत आपल्या गावचे जे इनामदार आहेत ना, त्यांच्या वाड्यासमोर टाकून द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस तुमच्याकडे चौकशी करायला आले म्हणजे तुम्ही मोठमोठ्याने रडून आणि छाती पिटून त्यांना सांगा की काल संध्याकाळपर्यंत आमच्या वडिलांची प्रकृती उत्तम होती. इनामदारांनी बोलावणे पाठवल्यावरून काही कामासाठी घाईघाईने आमचे वडील त्यांच्या वाड्यात गेले एवढेच आम्हाला माहीत आहे. रात्रभर ते घरी परत आले नाहीत म्हणून आम्ही इकडे काळजीत होतो. इनामदार आमच्या वडिलांच्या वाईटावर होता. त्यांनीच त्यांचा खून केला असावा असा आम्हाला संशय येतो. बोलता बोलता पिलंभटाला दम लागला. काही वेळाने त्याचे प्राणोत्क्रमण झाले. वडिलांनी सांगून ठेवल्याप्रमाणे मुलांनी पिलंभटाच्या प्रेताला जखमा करून ते त्या रात्री गुपचूप नेऊन इनामदाराच्या वाड्यापुढे ठेवले आणि आपण घरी येऊन झोपले. सकाळी गाव जागे झाले. लोक रस्त्यातून हिंडू लागले. इनामदाराच्या वाड्यापुढे छिन्न विच्छिन्न स्थितीत पडलेले पिलंभटाचे प्रेत बघून गावात खूपच खळबळ उडाली. आजपर्यंत त्याने जी पापकर्मे केली त्याचेच हे फळ त्याला अशा रीतीने शेवटी भोगावे लागले हे सर्वांना कळून चुकले आणि त्यांना मनापासून संतोष झाला. तथापि सहजासहजी कोणाच्या हाती न सापडणाऱ्या या बिलंदर माणसाचा खून करण्याचे धैर्य शेवटी कोणाला झाले असावे ह्याबद्दल मात्र सर्वांना अचंबा वाटून राहिला. पोलिसांनी ते प्रेत ताब्यात घेतले आणि चौकशीस सुरुवात केली. मुलांनी आक्रोश करून रात्री आपले वडील काही खाजगी कामासाठी इनामदाराच्या वाड्यात गेले होते असे सांगितले. त्यामुळे साहजिकच पिलंभटाच्या खुनाचा वहीम इनामदारावर आला आणि पोलिसांनी त्याला अटक केली. इनामदाराचा आणि पिलंभटाचा अनेक वर्षाचा दावा होता, तेव्हा इनामदारानेच पिलंभटाचा खून केला असावा अशी गावकऱ्यांचीही खात्री झाली. बिचारा इनामदार, त्याला आपल्यावर असे काही बालंट येईल याची कल्पना नव्हती. जन्मभर या पिलंभटाने आपल्याला छळले ते छळलेच आणि शेवटी मेल्यानंतर सुद्धा तो अशा रीतीने बोकांडी बसला ह्या संतापाने इनामदाराच्या अंगाची लाही लाही झाली. तथापि खुनाच्या आरोपात सापडल्यानंतर तो काय करणार, तो करणार काय बिचारा?
इनामदारांचा एक विश्वासू नोकर होता. त्यामार्फत पिलंभटाच्या मुलांशी त्यांनी गुप्त बोलणे चालवले आणि शेवटी आपल्याला पन्नास हजार रुपये जर इनामदारांनी दिले तर आपण वडिलांच्या खुनाचा त्यांच्यावरचा आरोप मागे घेऊ असे त्यांनी कबूल केले. त्याप्रमाणे पिलंभटाच्या मुलांना पन्नास हजार रुपये देऊन इनामदाराने प्राणावर बेतलेल्या त्या संकटातून आपली सुटका करून घेतली. अशा रीतीने मरता मरता देखील पिलंभटाने दुष्टपणा केला आणि आपल्या मुलांना चांगले श्रीमंत बनवून तो या जगामधून चालता झाला. मेल्यानंतर यमाच्या दूतांनी पिलंभटांना पिलंभटाला पकडून चित्रगुप्तकडे नेले. चित्रगुप्ताने पापपुण्याच्या वह्या उघडून त्यात पिलंभटाच्या सबंध आयुष्याचा हिशेब वाचून पाहिला. त्याच्या दुष्कर्माची लांबलचक यादी वाचून स्वतः चित्रगुप्त सुद्धा आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, पिलंभट, सबंध आयुष्यात तुम्ही पापाखेरीज काहीच केले नाही, तेव्हा तुमची रवानगी नरक लोकामध्ये केल्याखेरीज मला गत्यंतरच नाही. आपल्याला नरकात जावे लागणार हे ऐकून पिलंभटाच्या अंगाचा थरकाप उडाला. पण तो बोलून चालून पिलंभट होता. चित्रगुप्त झाला म्हणून तो त्याला थोडाच घाबरतो आहे. पिलंभट शांतपणे म्हणाला, तुमचे हे सारे हिशोब खोटे आहेत. मला यमाकडे जाऊन तक्रार नोंदवायची आहे. पिलंभटाचे उत्तर ऐकून चित्रगुप्त हबकला. त्याचे पापपुण्याचे हिशेब खोटे आहेत असा आरोप आजपर्यंत कोणी केला नव्हता. चित्रगुप्त पिलंभटाला घेऊन यमाकडे गेला. यम म्हणाला, काय भानगड आहे? पिलंभट म्हणाला, मला ह्या तुमच्या कारकुनाविरुद्ध तक्रार करायची आहे. त्याने माझ्या पापपुण्याचा हिशेब बरोबर लिहिलेला नाही. यम म्हणाला, असे तुम्ही कसे म्हणू शकता? हा चित्रगुप्त हजारो वर्ष माझ्याकडे नोकर आहे. त्याच्या हातून चूक होणे अशक्य आहे. हा तुमचा भ्रम आहे, भ्रम. पिलंभट ओरडला. इतका जर तुमचा हा हुशार कारकून आहे तर त्याने माझे पुण्यकर्म या हिशोबात का नोंदवले नाही? पिलंभटाचे खाते यमाला दाखवीत चित्रगुप्त म्हणाला, याने आपल्या सबंध आयुष्यात एकही सत्कृत्य केलेले नाही, तर ते मी कुठून लिहिणार?
असं काय? मी आयुष्यात एकही सत्कृत्य केलेले नाही काय? चित्रगुप्तावर दात ओठ खात पिलंभट म्हणाला, अशी कामे करता होय तुम्ही लोक? अरे, शुद्धीवर राहून तरी हिशेब लिहित जा. यम म्हणाला, हे पहा भटजीबुवा, रागावण्याचे काही कारण नाही. तुम्ही केलेल्या एखाद्या सत्कर्माची तुम्हाला आठवण असेल तर अजूनही तुम्ही सांगा. आम्ही त्याची नोंद तुमच्या हिशेबात करू आणि त्याची जमा तुम्हाला देऊ. एका ब्राह्मणाला मी गाय दान केलेली आहे, ते सत्कृत्य ह्या हिशेबात मुळीच लिहिलेले नाही. पिलंभट म्हणाला, पण ती गाय म्हातारी आणि मरतुकडी होती. चित्रगुप्त म्हणाला, तिच्या पायी त्या ब्राह्मणाला भुर्दड बसला. त्यासाठी पाहिजे तर तुम्ही सांगाल ती शिक्षा भोगीन. पिलंभट म्हणाला, पण मी ब्राह्मणाला गायदान दिली, त्या सत्कर्माचे फळ मला मिळायलाच पाहिजे. यमाला पुष्कळ कामे होती. त्याने विचार केला की ह्या भांडखोर माणसाच्या कशाला विनाकारण तोंडी लागा. तो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तुमचे ते पुण्यकर्म आम्ही मंजूर करतो. मग बोला, तुम्ही केलेल्या पापांची शिक्षा आधी भोगता का तुम्हाला त्या पुण्यकर्माचे बक्षीस आधी पाहिजे? पिलंभट निर्लज्जपणे म्हणाला, आधी मला बक्षीस पाहिजे, मग मागून मी नरकात जाईन. यम म्हणाला, ठीक आहे, मग मी तुम्हाला बक्षीस देतो की तुमच्या मनात असेल ती इच्छा तासभर तुम्हाला पूर्ण करून घेता येईल. बोला, तुम्हाला काय पाहिजे? पिलंभट म्हणाला, मला तुमचा रेडा पाहिजे आहे. त्याच्या पाठीवर बसून मला फेरफटका करून येण्याची इच्छा आहे. यम हसून म्हणाला, ठीक आहे, घेऊन जा या रेड्याला. पण महाराज, एक तासभर तरी ह्या रेड्याने मी सांगतो ते मुकाट्याने ऐकले पाहिजे. पिलंभट म्हणाला. यम म्हणाला, काही हरकत नाही. त्याने रेड्याला सांगितले की एक तासभर तुझ्यावर या पिलंभटाची सत्ता राहील. त्या वेळात ते सांगतील तसे तुला वागले पाहिजे. रेडा म्हणाला, ठीक आहे. लगेच पिलंभट उडी मारून रेड्याच्या पाठीवर बसला आणि त्याची वेसण त्याने हातात धरली. रेड्या, मी सांगेन तसे तू ऐकशील ना? पिलंभटाने विचारले. भटजीबुवा, तुम्ही आता बोलण्यात आणि विचारण्यात वेळ घालवू नका. तुम्ही आधी मला आज्ञा द्या. रेडा अधीर होऊन म्हणाला. पिलंभट म्हणाला, ठीक आहे, मग आता असे कर. पहिल्या प्रथम तुझा मालक जो यम, त्याच्या अंगावर तू चालून जा आणि तुझी शिंगे त्याच्या पोटात खुपस. हे शब्द उच्चारायचा अवकाश, त्याच क्षणी शिंगे रोखून रेडा यमावर चाल करून गेला. यमाने चपळाई केली अन आपल्या आसनावरून ताडकन उडी मारून तो पळाला, म्हणून वाचला. पिलंभट रेड्याला म्हणाला, बघतोस काय, चल त्याच्या पाठोपाठ. त्याबरोबर रेडा चौखूर यमाच्या पाठीमागे धावत सुटला. यम पुढे पळतो आहे आणि रेडा शिंगे रोखून त्याच्या पाठीमागे धावतो आहे. शेवटी यम जीव मुठीत घेऊन पळत ब्रह्मलोकाला गेला. तेथे ब्रह्मदेव बसला होता. यम ब्रह्मदेवाचे पाय धरून म्हणाला, देवा, मला माझ्या रेड्यापासून वाचवा. इतक्यात मागून रेड्यावर बसून पिलंभट तेथे येऊन ठेपलाच. ब्रह्मदेव रेड्याला थोपवीत म्हणाले, अरे हो हो, थांब, हे काय चालवलं आहेस? पिलंभट म्हणाला, पाहतोस काय, खूपच ब्रह्मदेवाच्या पोटात शिंग. त्याबरोबर रेडा ब्रह्मदेवाच्या अंगावर चाल करून गेला. ब्रह्मदेव घाबरून एकदम पळत सुटला. त्याबरोबर त्याचबरोबर यमही पळू लागला अन दोघांच्या मागून रेडा भरधाव धावू लागला. धावत धावत यम नि ब्रह्मदेव कैलासात गेले आणि त्यांनी शंकराचे पाय धरले. महादेवा, वाचवा हो या रेड्यापासून. शंकराच्या पायावर लोळण घेत दोघांनीही टाहो फोडला. शंकर दोघांनाही आश्वासन देत आहेत तोच रेडा फू फू करीत आणि डोळे गरागरा फिरवीत तेथे येऊन ठेपला. त्याचे ते भयंकर स्वरूप बघून शंकराच्या देखील छातीत धडकी भरली. रेड्याने पिलंभटाला विचारले, आता काय करायचे? पिलंभट म्हणाला, विचारतोस काय, खूपच तिघांच्याही पोटात शिंग. त्याबरोबर रेडा तिघांच्याही अंगावर चालून गेला. शंकर, ब्रह्मदेव आणि यम यांना पळता भुई थोडी झाली. तिघेही देव धापा टाकीत विष्णू लोकामध्ये आले आणि भगवान विष्णूचे पाय धरून ते म्हणाले, देवा, आम्हाला वाचवा हो वाचवा. विष्णूने विचारले, अरे पण वाचवा कोणापासून? त्या रेड्यापासून. तिघेही देव मागे वळून बोटे दाखवीत म्हणाले, त्या रेड्याचं आज डोकं फिरलं आहे. इतक्यात खवळलेला रेडा तेथे येऊन पोहोचलाच. त्याच्या नाकातोंडातून फेस निघत होता.
त्याबरोबर चटकन प्रसंग ओळखून विष्णूने आपल्या हातामधले चक्र त्याच्या अंगावर फेकले. चक्र अंगावर येताच रेडा काय करणार, तो मान खाली घालून मटकन बसला. पिलंभटही दाणकन जमिनीवर आदळला. विष्णूने आपल्या दूतांना त्या रेड्याला पकडून यमलोकी नेण्याची आज्ञा दिली. बोला, आता तुम्हाला रेड्यापासून भिण्याचे काही कारण नाही. काय भानगड आहे? भगवान विष्णूंनी शंकरांना विचारले. शंकर म्हणाले, मला काही माहीत नाही, ब्रह्मदेवालाच विचारा. ब्रह्मदेव म्हणाले, मलाही काही माहीत नाही, तुम्ही यमालाच विचारा. यमाच्या अंगाचे अगदी पाणी पाणी होऊन गेले होते. कपाळावरचा घाम पुशीत यमाने आरंभापासून सगळी हकीकत सांगितली आणि पिलंभटाकडे बोट दाखवून तो म्हणाला, या माणसाने सारा उपद्व्याप केला. तेव्हा विष्णू क्रुद्ध नजरेने पिलंभटाकडे पाहू लागले, पण पिलंभट शांतपणे विष्णूसमोर उभा होता. विष्णू झाला म्हणून काय झाले, पिलंभट त्याला थोडाच भिणार. विष्णूने आपल्या दूतांना सांगितले, जा या माणसाला नरकात घेऊन आणि तेथे त्याला उकळत्या तेलाच्या कढईत टाका. त्याबरोबर दूत एकदम पिलंभटाच्या अंगावर धावून आले. पिलंभट त्यांना थोपवीत विष्णूला म्हणाला, देवा, तुम्हाला असे करणे शोभत नाही. प्रत्येक प्राणीमात्राचे रक्षण करणे हे तुमचे कर्तव्य आहे. मी तुमच्या आश्रयाला इथे आलो आहे. मला तुम्ही अभयदान द्यायचे सोडून नरकात पाठवता, हे तुमच्या लौकिकाला शोभते काय? आजपर्यंत कितीतरी लोक तुमच्याकडे मदतीसाठी धावत आलेले आहेत. मला काय माहीत नाही का? मी देखील तुमचे पुराण वाचले आहे. या सर्व शरणागतांना काय तुम्ही नरकात परत पाठवून दिले? देवा, विनाकारण मला कडक बोलायला लावू नका. नीट विचार करून तुम्हाला माझ्याबद्दल काय करायचे ते करा. पिलंभटाचे ते उद्गार ऐकून भगवान विष्णू एकदम नरम पडले. ते म्हणाले, मग तुमचे म्हणणे काय आहे? माझे म्हणणे एवढेच की माझे म्हणणे एवढेच की ह्या तीन देवांना तुम्ही येथून हाकून द्या हाकून द्या आणि मला आपल्याजवळ कायमचे ठेवून घ्या, पिलंभट म्हणाला. पिलंभट विष्णू लोकामध्ये आल्यामुळे त्याच्यावर शंकर, ब्रह्मदेव आणि यम यांचा अधिकार मुळी चालतच नव्हता. तेव्हा ते देखील मनातल्या मनात चरफडतच होते. विष्णूंनी त्यांना आपापल्या लोकी परत जायची विनंती केली आणि ते म्हणाले, शरणागताला अभयदान देणे हे माझे ब्रीद असल्याने मला ह्या माणसाला स्वर्गलोकात ठेवून घेतल्या वाचून आता उपायच उरला नाही. अशा रीतीने जन्मभर अनंत पापे करून सुद्धा आपल्या बुद्धीच्या बळावर पिलंभटाने शेवटी स्वर्गामध्ये जागा पटकावली.
पिलंभट स्वर्गाला कसा गेला ही आचार्य अत्रे यांची कथा येथे समाप्त.